नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही मिनिटापूर्वी श्री शरद पवार यांची कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद झाली. संपूर्ण पत्रकार परिषद मी ऐकली आणि शरद पवार हे राजकारणातले जाणकार आहेतच, पण ते तेवढेच चाणाक्ष आहेत ह्याबद्दल तर काही कुणाला सांगायची गरज नाही. पण गेल्या काही दिवसातली त्यांची वक्तव्य आपण बघितली तर आपल्या असं लक्षात येतं की त्यांना महाराष्ट्रातल्या सामाजिक स्थितीबद्दल चिंता आहे, त्यांना भीती वाटते आहे आणि त्या भीतीतनं असं दिसतं आहे की महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही सामाजिक अंगानं चुकीच्या दिशेनं जाते आहे आणि ते थांबवायला पाहिजे असं ते सतत सांगतायत आणि कोणत्याही सुज्ञ राजकीय नेत्यांनी करायला हवं त्याप्रमाणे ते राज्य सरकारला सूचना करतायत आणि हे सुचवू इच्छित आहेत की तुम्ही ज्या पद्धतीनं आरक्षणाच्या प्रश्नाकडे बघत आहात त्यातनं अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि महाराष्ट्राची एक वीण उसवती आहे. आता खरं म्हणाल तर हे सर्वपक्षीय राजकीय नेत्यांनी एकत्रितपणे बसून काढायच्या मार्गाची गोष्ट आहे. एकट्या दुकट्यानी अशा पत्रकार परिषदामधनं बोलणं आणि चिंता व्यक्त करणं ह्यापेक्षा ज्यांना खरोखरच महाराष्ट्राच्या सामाजिक वीण उसवते आणि ती विसवते, म्हणजे मी कदाचित पहिला असा प्रतिनिधी असेल की ज्यांनी अगदी सुरुवातीला निघालेल्या मोर्चापासून सतत म्हटलं होतं की ह्या निमित्ताने महाराष्ट्रातली सामाजिक वीण उसवत चालली आहे. प्रश्न कितीही गंभीर आहेत, प्रश्न पोटतिडकीचे आहेत, प्रश्नाची उकल व्हायलाच हवी असे आहेत, पण त्यामुळं आमचं कोणीतरी काढून घेत आहे अशी जी भावना वाढीला लागली आहे ह्याबद्दल शरद पवार बोलले आणि त्यांनी लक्ष्मण हाके वगैरे सारख्या मंडळींनाही सुनावलं की तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. राज्य सरकारनं केलेल्या जाहिरातीबद्दल, सतत होत असलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल तो जो चाणाक्षपणाचा संदर्भ आहे ना तो इथे आहे की शरद पवारांना याची पूर्ण कल्पना आहे की ह्या निमित्ताने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यांना सरकारला प्रश्न विचारायचे आहेत आणि ते विचारतायत. कोणताही विरोधी पक्ष जे करतो तेच ते करतायत. पण मला त्यांची ही जी भीती आहे ना ती रास्त वाटते की महाराष्ट्रातली जी सामाजिक वीण उसवती आहे त्याबद्दल. पुढचा त्यांचा जो मुद्दा आहे तोही तेवढाच महत्त्वाचा आहे. फक्त त्यातली अडचण मी सांगतो की जेव्हा एकनाथ शिंदे यांचं सरकार होतं तेव्हाच अशा पद्धतीनं मराठा समाजासाठीची मंत्रिमंडळांची उपसमिती स्थापन झाली आणि त्या उपसमितीमध्ये प्राधान्यानं मराठा जातीचे मंत्री होते आणि ही गोष्ट ही त्याच वेळेला शरद पवारांनी लक्षात आणून द्यायला हवी होती. खास करून तेव्हा श्री मनोज जरांगे पाटील यांना जे भेटायला जात होते त्याच्यात स्वतः मुख्यमंत्री गेले, ज्या मुख्यमंत्र्यांचं त्यांनी दिल्लीमध्ये कौतुक केलं त्याच मुख्यमंत्र्यांनी 3-4 अशा गोष्टी केल्या की ज्यामुळं आंदोलनाचं रूपच बदललं. एक तर स्वतः मुख्यमंत्री जाणं, दुसरं जे निवृत्त न्यायाधीश आहेत त्यांनी जाणं किंवा GR बदल घेऊन जाणं, अशा ज्या सगळ्या कृती आहेत त्या कृती ह्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी केल्या आणि आजच्या मुख्यमंत्र्यांनी त्यात मोठी भर घातली, ती म्हणजे GR एका तासात बदलून देण्याची. एक तर तुम्ही जे काही चर्चा करत होतात ती चर्चा बॅकडोरला करून मग प्रत्यक्षात तो GR आणला असता तर त्याच्याबद्दल अजून, कारण त्यात तुम्ही पात्र हा शब्द ठेवला. आज जे तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की पात्र असलेल्या लोकांनाच अशा पद्धतीनं ह्या कुणबी प्रमाणपत्राचा लाभ होईल, जर तेव्हाच तो पात्र शब्द काढला नसता तर आज जे मराठा समाजाच्या संदर्भात ते आमचं आरक्षण हिरावून घेतात अशी भावना कुणबीमध्ये आहे ती आली नसती. आणि कदाचित तुम्हाला दुसरी जी उपसमिती खरं तर ती त्याच वेळेला निर्माण झाली होती आणि शरद पवारांचा तिथेच आक्षेप आहे. आणि ती गोष्ट बरोबर पण आहे की तुम्ही जातींसाठीच्या मंत्र्यांच्या उपसमित्या कसा काय करू शकता. हे खरं आहे की जेव्हा मंत्री शपथ घेतो, मुख्यमंत्री शपथ घेतो, पंतप्रधान घेतो, राष्ट्रपती घेतात, तेव्हा भारतीय राज्यघटनेला अनुलक्षून कारभार करणं अपेक्षित आहे. तो कसा कारभार आहे? जातविरहित, धर्मविरहित. अर्थात ह्या सगळ्या गोष्टीला केव्हाच तिलांजली मिळालेली आहे. पण आत्ता ते जास्त प्रकर्षाने का दिसतं आहे तर मराठा समाजासाठी मराठा मंत्र्यांची उपसमिती, OBC समाजासाठी OBC समाजाची उपसमिती, याच्यावरती शरद पवारांचा आक्षेप आहे की विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली मराठ्यांची समिती, चंद्रशेखर बावनकुळेच्या अध्यक्षतेखाली OBCंची समिती. बरं, त्या समितीच्या बैठकीमध्ये छगन भुजबळ आक्रमकपणे भूमिका मांडणार, इकडे विखेंच्या समितीमध्ये असलेले इतर सदस्य ते अधिक आक्रमकपणे बोलणार. म्हणजे राज्य सरकारमधलेच मंत्री हे जातनिहाय विभागले गेलेले आहेत, याला शरद पवारांचा आक्षेप आहे. आता कोण असं म्हणेल की लोककल्याणकारी राज्यामध्ये सगळ्या जाती धर्माचं ऐकून घेणं अपेक्षित आहे. जसं पूर्वीच आपल्याकडे समाज कल्याण विभागाची एक वेगळी आहेच ते खातं आणि त्याच्यामध्ये मुख्यत्वे SC STसाठीचं किंवा आदिवासी विकास खातं आहे आपल्याकडे फॉर that matter. आणि आता OBC संदर्भामध्ये जशी जातींची महामंडळं आलेली आहेत तर तशीच आपल्याकडे त्या त्या समाज घटकासाठीचा विकास घडवून घेण्यासाठीची महामंडळं स्थापन झालेली आहेत. त्यामुळं तेव्हा आक्षेपाचा भाग नव्हता तो आत्ता का, तर आत्ताचा कॉन्टेक्स्ट असा आहे की आत्ताच्या कॉन्टेक्स्टमध्ये जे त्या जातीत सहभागी असलेले, म्हणजे त्या उपसमितीमध्ये सहभागी असलेले मंत्री आहेत ते आपल्या समाजाचा विचार पुढं करून विचार मांडतात. मग त्यात विखे पाटील असतील किंवा छगन भुजबळ असतील. आणि ह्याला शरद पवारांचा आक्षेप आहे. त्यांना असं म्हणायचं आहे की सरकारला जात नसते, सरकारनं अधिक व्यापक दृष्टिकोन ठेवून कारभार करायला हवा. माझ्या मते मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही कायद्याच्या चौकटीमध्ये हे सांगण्याचं धाडस जेवढं राज ठाकरे यांनी केलं तेवढं तर शरद पवारांनी पण केलेलं नाही. तर तिथून ती आपल्याकडे सामाजिक वीण उसवायला आणि राजकारण अधिक लोकांनाही बनायला सुरुवात झाली की जेव्हा जी गोष्ट होणं शक्य नाही आहे कायद्याच्या चौकटीमध्ये की एक स्वतंत्र आरक्षण, कारण 50% मर्यादा होतीच, त्या 50% मर्यादेमध्ये तुम्ही मराठा समाजासाठी आरक्षणाचं वेगळं तरतूद करून ते केलं जे टिकणार नव्हतं. आत्ताही टिकेल की नाही याबद्दल मनोज जरांगे पाटलांना संशय आहे आणि तो संशय रास्त आहे की 50%च्या आतमधल्या मर्यादेमध्येच ते आरक्षण टिकू शकतं असं जे मनोज जरांगे पाटलांना वाटतं, कारण त्याचा आधीचा सगळा न्यायालयीन लढ्याचा इतिहास तोच सांगतो. मग राहिला होता प्रश्न तो कुणबी समाजाच्या संदर्भातला, म्हणजे OBC संदर्भातला. तर OBC समाजातल्या जो छोटा छोटा जात घटक आहे त्याला जे राजकीय आरक्षण मिळत होतं ते मराठा समाजातल्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्तानं एक मोठा समाज हा OBCमध्ये आला, तो शैक्षणिक लाभ घेत होता, नोकरीविषयक लाभ घेत होता, तर त्याला फारसा कोणाचा विरोध राहिला नसता. पण संख्येनं मराठा समाजापेक्षा जवळपास दुप्पट आणि काही जणांच्यामध्ये तिप्पट असलेल्या OBC समाजामध्ये ते जे राजकीय आरक्षण आहे ते आरक्षणच संपलं, अशी जी भीती आहे त्या भीतीपोटी हे घडतं आहे. आणि म्हणूनच मग आता OBC आणि मराठा समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये कमालीचा अविश्वास निर्माण झालेला आहे आणि हे महाराष्ट्रासाठी फार चांगलं नाही आहे. कारण ज्या समाजानं आजपर्यंत गावगाडा चालवला मराठा समाजानं, त्या मराठा समाजाबद्दलच एक प्रकारचा आढी आता निर्माण होते आहे आणि त्याला हे वेगळे जे आंदोलक आहेत ते भर घालत आहेत त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचे. आणि त्यामुळं जे शरद पवारांचं म्हणणं आहे ते बरोबर आहे की मंत्र्यांची जातनिहाय समिती कशी काय असू शकते, मंत्र्यांना जात नसते, सरकारला धर्म नसतो, हे आपण आजपर्यंत शिकलेलं आहे, पाहिलेलं आहे. प्रत्यक्ष कृती मात्र कोणतंही सरकार हे वेगळ्या पद्धतीनं करतं. अगदी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासूनचा तो इतिहास आहे असंही सांगणारे लोक मला भेटतात. मूळ मुद्दा काय आहे तर शरद पवारांना जी भीती वाटते आहे त्या भीतीचा अर्थ असा आहे की पुढं चालून महाराष्ट्रामध्ये नको ते अनुचित प्रकार घडले, कारण तसे घडलेत. बीडमध्ये काय झालं, माजलगावमध्ये काय झालं, तर हे असे प्रकार जर घडले तर ह्याचं उत्तर हे राज्य सरकारला द्यावं लागेल. तशा पद्धतीनं सूचकपणे शरद पवार बोलतायत. भलेही मुख्यमंत्री म्हणाले की शरद पवारांनी X म्हटलं की Y असा त्याचा अर्थ होतो, पण ह्या कॉन्टेक्स्टमध्ये मला तसं वाटत नाही. या कॉन्टेक्स्टमध्ये शरद पवार जे म्हणतात ते बरोबर आहे की महाराष्ट्रामध्ये सामाजिक असुरक्षितता आणि महाराष्ट्रातल्या समाजाची वीण उसवत चाललेली आहे, त्या नेमक्या मर्मावरती शरद पवार बोट ठेवतात. आणि अर्थात त्यांचं काम सांगणं एवढंच मर्यादित नाही आहे, त्यांनी आणखी पुढाकार घेऊन बऱ्याच गोष्टी करायला हव्यात. पण विरोधी पक्षाची जी भूमिका असते ते आता हळूहळू गेल्या 4-5 दिवसापासून त्यांनी पुन्हा बघा, पहिल्यांदा तर देवाभाऊबद्दल आजही ते बोलले की आत्ता सरकारच्या कमी आणि खाजगी जाहिराती दिसतात. बरोबर आहे की मुख्यमंत्र्यांच्या खाजगी जाहिराती कुणी दिल्या, त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च कुणी केले, ते देत असताना देवाभाऊ हा संदर्भ का वापरला, कारण मुख्यमंत्र्यांच्या मुंबईतल्या भाषणाचं अवलोकन केलं तर या देवाभाऊनी अमुक अमुक केलं असं मुख्यमंत्री एकदा किंवा दोनदा बोलले, म्हणजे त्यांना स्वतःला देवाभाऊ अशा अर्थाने ते एस्टॅब्लिश करायचं आहे. तोच धागा त्या मुलाखतीत त्या जाहिरातीतून दिसला, पण त्या जाहिराती दिल्या कुणी, कुणीही म्हणत नाही की त्या जाहिराती आम्ही दिल्यात, ना त्याचा प्रकाशक आहे ना पक्ष आहे. म्हणजे काय तर ते चुकीच्या पैशाचा वापर करून त्या जाहिराती केल्यात असा जो आरोप रोहित पवार आणि संदर्भ मंडळी करतात त्याच्यात तथ्य आहे. तोच धागा आज शरद पवारांनी पकडला आणि ते म्हणाले की देवाभाऊनी मग लक्ष द्यायला हवं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, त्या शरद पवारांच्याही काळात वाढत होत्या, त्याची चढतीच कमान तेव्हाही होती. पण आत्ता काय झालं आहे की सरकार ही संज्ञा ही व्यापक स्वरूपाची असल्यामुळं सरकार कुठल्याही राजकीय पक्षाचं असलं तरी शेतकऱ्यांसंदर्भामध्ये त्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक नाही आहे, हे आता सर्वपक्षीय लोकांवरती होणारी टीका आहे. आणि याच आत्महत्याच्या धागेला ते पुढे घेऊन गेले, कारण तुम्ही सत्तेवर येण्याच्या आधी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं म्हटलं होतं, त्या कर्जमाफीचं काय झालं हा व्हॅलिड प्रश्न आहे त्यांचा. तर अशा सगळ्या मुद्द्यावरती ते हळूहळू राज्य सरकारला घेरतायत. त्यांनाही निवडणूक लढायच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या काही लोकांना बरंच अप्रूप असतं आणि आहेच. मुख्यमंत्री स्वतःही म्हणाले की शरद पवारांकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की काही असो ते थांबत नाहीत, पण त्यात ते न थांबणं हे आजच्या संदर्भामध्ये फार मला महत्त्वाचं वाटतं की जेव्हा शरद पवारांना दोन मुद्दे पुन्हा पुन्हा पडतात की एक, मंत्र्यांची समिती जातनिहाय असू शकते, दोन, कोणतीही किंमत मोजा पण महाराष्ट्रातली सामाजिक वीण उसू देऊ नका. हे जे शरद पवार सांगतायत त्याच्यात खरोखर तथ्य आहे. प्रश्न असा आहे की विरोधी पक्षसुद्धा सरकारच्या खांद्याला खांदा लावून पुढाकार घेऊन काय करणार, कारण विरोधी पक्षातलेच अनेक लोक हे आता वेगळ्या पद्धतीच्या मोर्चा आणि प्रतिमोर्चाची भाषा करतायत. त्यामुळे थांबूया आपण इथे. जे घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणात दिवसभरात महत्त्वाचं अशा एक दोन घटनांची उकल आपण करून सांगतो, त्याचा अर्थही सांगतो, त्यातला कायदा काय आहे ते सांगतो आणि भविष्याचाही वेध घेतो. सोप्या मराठीत सांगण्याचा हा प्रयत्न आहे, कारण शेवटी ते आपली भाषा आहे मराठी. तर ह्या निमित्ताने तुम्ही हे व्हिडिओ लाखोच्या संख्येनं बघत आहात, नुसतेच बघत नाही ते शेअर करत आहात, याबद्दल आनंद आहे. थांबूया.